वसमत या ठिकाणी माहेश्वरी समाजाच्या वतीने महेश नवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवपार्वती यांचा सुंदर देखावा तयार करून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधवांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून शोभायात्रेत सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. यावेळी तालुका अध्यक्ष संजय काबरा, उपाध्यक्ष नारायण बाहेती, सचिव ॲडव्होकेट हरीश मुरक्या, राधेश्याम मंत्री कमलशेठ दरक, तसेच जिल्हाध्यक्ष बंकटलाल गठ्ठाणी, तसेच सर्व पदाधिकारी, माहेश्वरी युवक अध्यक्ष अमित काबरा यांची उपस्थिती होती. यावेळी महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. तसेच मनोज लड्ढा, सुनील काबरा, लक्ष्मी नारायण मुरक्या, संजय लोहिया, रामप्रसाद बाहेती, संजय बाहेती, सर्व समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महेश नवमीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये माहेश्वरी समाजामार्फत खूप मोठ्या उल्हासामध्ये महेश नवमी साजरी करण्यात आलेली आहे. वसमतमध्ये सुद्धा माहेश्वरी समाज वसमत इथून आमच्या राजस्थान मंदिरमधून एक भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये शिवपार्वती हा सजीव देखावा अत्यंत उत्कृष्टपणे माहेश्वरी समाज व युवक मंच यांच्यातर्फे सादर करण्यात आलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आता आरती होऊन त्याच्यानंतर महाप्रसादासुद्धा कार्यक्रम करण्यात आले. वेळोवेळी समाजामार्फत समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात. त्या त्यानिमित्तानं महेश नवमीनिमित्त मी सर्व माहेश्वरी समाजाच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.